ए बच्चन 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 बच्चन, ए बच्चन. चला मित्रांनो, गुड मॉर्निंग. गटर लाईन करायचं काम चालू आहे आमच्या इकडं. काय चाललंय बच्चन?
फोटो कशाला काढ?
व्हिडिओ काढतोय.
लागायला बोसो ज्यादा सिमसो एक दुख बच्चल तो शायद सिमसो दुख बच्चल. हाँ देख सिम्स बचल एक अधिक बचल एक अधिक बचल.
सरपंच साहेब. इकडं काम चालू आहे घराचं. रंगीबिरंगी ड्रेस आहेत आज पोरांचं. आज बुधवार आहे. बुधवार आहे का गुरुवार आहे आज? कोणवार आहे आज? हा, आज बुधवारच आहे, बरोबर. लय दिवस नव्हतो गावात, म्हणलं गावात एक झलक मारून यावं, आहे का नाही? चला चला. 15 दिवस नव्हतो गावात, आज सुट्टी घेतली, जरा काम होतं. बघा आता नवीन कलर दिलाय बघा शाळेला, ते दाखवतो तुम्हाला. ओकेच. हे काय समोर इकडं चाललोय. इकडं मस्त केली शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. ओकेच, नवीन केली, नवीन आता अशी केली. व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ रंग दिलेला दाखवतोय. मस्त झाले काम. माझा गाव माझा अभिमान, गावातील शाळा माझा स्वाभिमान. कसं आहे, जुनी शाळा आहे.
ही नवीन शाळा, काम चालू आहे अजून. कशी रंगावली आहे. स्कूल चले हम. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, मातृभाषेतून शिक्षण प्रगतीचे लक्षण. चला, कशी वाटली शाळा सांगा. रंग दिलाय कसा दिलाय कमेंट करून सांगा. इकडं आपली बालवाडी आहे, दोन बालवाड्या आणि इकडं शाळा आहे. इकडं ऑफिस करायचं असं मला वाटतंय. चला, खेळायला पोरांना हे फक्त स्वच्छ करायला पाहिजे जरा. आईचान झालेली आईचान. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.